मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच ॲमेझॉन जंगल तर माहीतच आहे. हे जगातील सर्वात मोठे आणि धोकादायक जंगल आहे आणि जेवढे हे जंगल रहस्यमय आहे तेवढेच इथे असलेले प्राणी, पक्षी तसेच झाडे देखील रहस्यमय आहेत. या जंगलातून एक मोठी नदी जाते, ज्याला आपण ॲमेझॉन नदी म्हणून ओळखतो. या नदीच्या विस्ताराचा विचार करता ही जगातील सर्वात मोठी नदी आहे आणि लांबीनुसार ही जगातील दुसरी सर्वात मोठी नदी आहे, जी आपल्याला जीवन देण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या नदीच्या आजूबाजूला अनेक लोक राहतात, तरीही त्यावर अजून एकही पूल बांधला गेलेला नाही आणि ही गोष्ट या नदीचे गूढ आणखीनच वाढवते. मग ॲमेझॉन नदीवर पूल कधीच का बांधता आला नाही, याचे नक्की कारण काय आहे? इथे राहणाऱ्या लोकांना पुलाची गरज पडत नाही का? का इथे असलेल्या धोकादायक प्राण्यांमुळे इथे पूल बनू शकला नाही? ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. ॲमेझॉन नदी ही दक्षिण अमेरिकेतून वाहते. ही खूप मोठी नदी आहे आणि तिच्या पाण्याचा प्रवाह जगातील सर्व नद्यांपेक्षा जास्त आहे. ही नदी ब्राझील, पेरू, बोलिव्हिया, कोलंबिया आणि एक्वाडोरमधून वाहते. ॲमेझॉन हे जगातील सर्वात मोठे रेनफॉरेस्ट आहे आणि हे जंगल सुमारे 5 कोटी वर्षांहून अधिक जुने आहे. ही नदी ॲमेझॉनच्या जंगलात आहे, म्हणून या नदीला ॲमेझॉन नदी म्हणून ओळखले जाते. ॲमेझॉन नदीच्या पाण्याचा प्रवाह अंदाजे 2,09,000 क्युबिक मीटर आहे, म्हणजेच दर सेकंदाला ही नदी 2 लाख टन पाणी अंटार्क्टिक महासागरात सोडते. तसेच ॲमेझॉन नदीचा जलमार्ग हा सर्वात मोठा जलमार्ग आहे. त्याची एकूण लांबी अंदाजे 6400 किलोमीटर आहे. ॲमेझॉन नदीच्या 1100हून अधिक सहाय्यक नद्या आहेत. त्यापैकी 12 नद्यांची लांबी 1500 किलोमीटर आहे. याशिवाय जगातील महासागरांमध्ये जाणाऱ्या शुद्ध पाण्याचा 20% वाटा हा एकट्या ॲमेझॉन नदीचा आहे. या सगळ्या व्यतिरिक्त या नदीला सर्वात खास बनवणारी गोष्ट म्हणजे तिच्या आजूबाजूला असलेले प्रचंड मोठे ॲमेझॉन जंगल. हे जगातील सर्वात मोठे जंगल आहे, ज्याचे क्षेत्रफळ 70 लाख चौरस किलोमीटरपेक्षा जास्त आहे. ॲमेझॉनच्या जंगलाला पृथ्वीचे फुफ्फुस म्हणतात, कारण हे जंगल आपल्या पृथ्वीला अंदाजे 20% ऑक्सिजन पुरवते. ॲमेझॉनच्या जंगलात किती धोकादायक आणि घातक प्राणी राहतात याबद्दल तुम्ही अनेकदा ऐकले असेल, पण या प्राण्यांसोबत 400हून अधिक जमातीचे लोक या जंगलात राहतात. इथे काही आदिवासी लोक राहतात ज्यांचा बाहेरच्या जगाशी काहीही संबंध नाही.
या लोकांच्या उदरनिर्वाहात ॲमेझॉन नदी खूप महत्त्वाची भूमिका बजावते. मासेमारी, लाकूड तोडणे, शेती आणि पर्यटनाशी संबंधित सर्व कामे या नदीमुळेच हे लोक करू शकतात. या नदीच्या काठावर राहणाऱ्या लोकांची लोकसंख्या 3 कोटींहून अधिक आहे. आता मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की एवढी लोकसंख्या या नदीच्या काठावर असताना या इथल्या लोकांचा विकास होणे गरजेचे आहे, नाही का? या लोकांना ये जा करण्यासाठी या नदीवर पूल बांधायला हवा, जेणेकरून इथे राहणाऱ्या लोकांसाठी सगळ्याच गोष्टी एकदम सोप्या होतील. मात्र या नदीवर अद्यापही पूल नाही. तसेच ॲमेझॉन नदीच्या काठावर सुमारे 9 देश राहतात. अशा परिस्थितीत इथे पूल बांधल्यास इथल्या लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे येणे सोपे होईल. पण पूल नसल्यामुळे इथल्या नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. त्यांच्या छोट्या छोट्या गरजांसाठीही त्यांना बोटीने नदी पार करावी लागते. ॲमेझॉन नदीवर पूल बांधण्यासाठी अनेक आव्हाने आहेत. त्यातील सर्वात मोठे आव्हान म्हणजे येथील हवामान. पावसाळा आला की नदीचे पाणी 30 फुटांपर्यंत वाढते आणि 3 मैलांचा रस्ता 30 मैलांचा होतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यात नवीन काय आहे? प्रत्येक नदी पावसाळ्यात वाढते, परंतु ॲमेझॉन ही अशी एक नदी आहे जी कुठून वाढेल आणि पावसानंतर तिचा कोणता किनारा टिकेल आणि कोणता बुडेल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत सर्वात मोठा प्रश्न असा आहे की पूल बांधला तर तो बांधायचा कुठे? समजा जरी पूल बांधला आणि पूर्ण केला आणि त्याचा पुढचा किंवा मागचा भाग पावसाळ्याच्या पाण्यात बुडाला तर त्या पुलाचा उपयोग काय? तसेच या नदीच्या काठावर आढळणारी मातीही अतिशय मऊ आहे. ही माती पाण्याच्या प्रवाहानुसार वाढते आणि कमी होत राहते आणि अशा मातीत पूल बांधल्यास पुराच्या वेळी हा पूलही या मातीसह वाहून जाईल आणि त्यामुळे लोकांना धोका निर्माण होऊ शकतो, कारण हा पूल तुटल्यास या पुलावरून जाणाऱ्या लोकांनाही जीव गमवावा लागू शकतो. खरं तर या नदीवर पूल न बांधण्याचे एक कारण म्हणजे इथे पुलाची गरजच नाही. इथे राहणाऱ्या लोकांची लोकसंख्या कमी आहे आणि ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी रस्त्यांऐवजी पाण्याच्या मार्गाचा वापर करतात. या लोकांसाठी त्यांचा एकमेव रोजगार या छोट्या बोटी आहेत. अशा परिस्थितीत नदीवर पूल बांधले तर त्या लोकांचा रोजगारच निघून जाईल. या सर्वांशिवाय ॲमेझॉन नदीवर पूल न बांधण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे पर्यावरण.
खरं तर 2010मध्ये ॲमेझॉनची सहाय्यक नदी असलेल्या रिओ निग्रोवर 11,795 फूट लांबीचा पूल बांधण्यात आला होता. हा पूल मानाउस आणि इराणदुबा या दोन शहरांना जोडतो आणि त्याच्या बांधकामामुळे या शहरांमधील संपर्क अधिक चांगला झाला आहे. मात्र त्याचवेळी या पुलाच्या बांधकामामुळे जंगलतोड वाढू लागली. पर्यावरण विभागाने यावर संशोधन केले असता त्यांना असे आढळून आले की ॲमेझॉन नदीवर असे आणखीन पूल बांधले तर पर्यावरणाची गंभीर हानी होईल, कारण पूल बांधल्यानंतर इथली लोकसंख्या वाढू लागेल आणि लोक आसपास राहण्यासाठी झाडे तोडण्यास सुरुवात करतील. तसेच पुलावरून लोकांची वर्दळ वाढल्याने नदीचे पाणी देखील घाण होऊ लागेल, कारण लोक पुन्हा नदीत कचरा टाकतील आणि असे झाल्यास ते आपल्यासाठी विनाशाचे कारण ठरेल. जसे की मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की आपल्याला आपल्या पृथ्वीवरील 20% शुद्ध ऑक्सिजन इथल्या झाडांमुळे मिळतो आणि 20% शुद्ध पाणी फक्त याच नदीतून मिळते. आता या नदीवर पूल बांधल्यास झाडे तोडल्याने ऑक्सिजनचे प्रमाण तर कमी होईलच, शिवाय शुद्ध पाणीही घाण होईल. ही नदी प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी आजपर्यंत त्यावर पूल बांधण्यात आलेला नाही. या सर्व कारणांव्यतिरिक्त काही लोक असेही म्हणतात की इथे पूल न बांधण्याचे कारण म्हणजे ॲमेझॉन नदीमध्ये काही ठिकाणी खूप मोठे आणि महाकाय प्राणघातक प्राणी आहेत. नदीवर पूल बांधल्यास हे प्राणी माणसांवर हल्ला करू लागतील, त्यामुळे इथे कधीही पूल बांधला जात नाही. पण याबद्दल काहीही सांगणे कठीण आहे, कारण ॲमेझॉन नदीत धोकादायक प्राणघातक जीव आहेत हे पूर्णपणे खरे आहे, परंतु केवळ त्यांच्यामुळे पूल बांधला जात नाही हे किती खरे आहे हे सांगणे अवघड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते? ॲमेझॉन नदीवर पूल बांधायला हवा की नको हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.